किती खुसखुशीत झालाय तो बघा. हे बघा किती खुसखुशीत झालाय. कुणालाही सहज करता येईल अशी चमच्याची ट्रिक दाखवली आहे आणि पुढे मी हातावर पण कसे करायचे ते पण दाखवले आहेत. नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला मैद्याचे तळलेले मोदक करून दाखवणार आहे. फूड गरम करून घेते. बघा बघा भाजली आहेत. आता हे मी काढून घेते. अर्धा किलो रवा घेतला आहे, याला छानपैकी भाजून घेणार आहे थोडा थोडा घेऊन. बघा व्यवस्थित भाजून घ्यायचं बारीक गॅसवर, जरा पण कच्चा नाही राहायला पाहिजे. कच्चा राहिला की ना मग ते खायला मजा नाही येत. आणि आता हा राहिलेला रवा आहे ना, मी तसाच भाजून घेणार आहे सेम. बघा थोडं थोडं घालणार आणि भाजून घेणार. ते मी तीनशे ग्राम सुकं खोबरं घेतलं आहे आणि तेल न घालता व तूप न घालता मी सुकं भाजून घेणार आहे. हे आता मी भाजून घेते. बघा भाजून झालं आहे. आता ना हे मी काढून घेते आणि डायरेक्ट रव्यामध्ये मिक्स नाही करायचं अगोदर, मी दाखवते पुढे काय करायचं. सगळं सुकं करून मी असंच भाजून घेणार आहे. हे बघा इथे तीळ भाजून घेते. हे बघा खसखस भाजलेला आहे, फक्त मी याच्यात टाकून ठेवते. हे बघा असे थोडा कडेत ठेवायचे, म्हणजे ते आपणच व्यवस्थित भाजायला. खसखस तर भाजलेलाच आहे माझा ऑलरेडी, फक्त थोडासा त्याला गरम केला, मध्ये मध्ये फक्त ढवळत राहायचं. हे बघा इथे खोबरं थंड होते आपलं, तो पण काय करायचं, हे हे बदाम आणि काजू आहेत ना ते बारीक करून घ्यायचे. हे बघा क्रश करून घेतले आहेत व्यवस्थित.
क्रश करून घेतले. आता काय करायचं, हे सुकं खोबरं आहे ना, हाताने चांगलं मोडून घ्यायचं आणि शाप बारीक करायचं. मिक्सरला वगैरे लावायचं नाही, फक्त हाताने मोडायचं. थंड झालं ना सगळं हाताने मोडून घ्यायचं. हे बघा, खोबरं मी जरा भा व्यवस्थित भाजून घेतले, कारण खोबऱ्यामुळे काय होतं, जास्त वेळ राहिले ना करंज्या की हे होतात, खवट होतात. हे सुक्या खोबऱ्यामध्ये असं राहिलं ना, माझ्याकडे चुकून राहिलं हे, तर ते काढून टाकायचं. त्या बारीक करून घ्यायचं असं. हे बघा, चांगलं बारीक झालं. हे बघा, आता हे एकत्र करायचं. माझ्या व्हिडिओमध्ये आवाज येत असेल ना, मी शाळेच्या बाजूलाच जाते, तर मुलांचा खूप आवाज असतो. आता कोणाला जाऊन सांगणार गप्प बसा गप्प बसा म्हणून. हे बघा, रवा जरा गरम आहे, ते थंड झाल्यावर त्याच्यात पिठी साखर मिक्स करायची. तीळ आणि खसखस ते मिक्स केले. सगळं हातानेच मिक्स करून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हातात. आणि जरा ना गरम आहे ते, गरम ते थंड झालं ना तर पंख्याखाली थंड करून घ्यायचं. तर साखरेला नाही तर लगेच पाणी सुटेल आणि साखरेचं मग गट्टे तयार होतील पूर्णाचे आतमध्ये जाऊन. आणि जरा थंड व्हायला द्यायचं. यात आता ना पिठी साखर घालून घ्यायची. हे बघा, थोडी थोडी घालायची, एकदम नाही घालायची. पिठी साखर मी घरीच दळली आणि चाळून वगैरे ठेवलेली आहे. थोडीच घालायची पहिली. बघा, चांगली मिक्स करून घ्यायची.
कुठे गट्टे दिसतात ना ते फोडून टाकायचे. काल मी चाळून ठेवले तरी पण त्याच्यात गट्टे झाले, ते परत चाळायला पाहिजे होती. हे बघा, चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आता त्या वेलची घालायची. येथे मी वेलची मिक्स करून घेते. वेलची घालायची. सारण छानपैकी तयार झालं. हे बघा, एकदम हे बघा, जास्त तेल असं तेलकट पण नाही, एकदम सुटसुटीत तयार झालं. हे बघा, इथे मैदा घेतला आहे, इथे थोडासा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, दोन चमचे रवा घेतला आहे, इथे डालडा घेतला आहे, हळद घेतली आणि मीठ, बस एवढं साहित्य घेतलं आहे. आता पहिला मी ह्या मैदाना चाळलेला आहे, चाळून घे वगैरे साफ करून घेतलं आहे. याला तर मळून घेते. पहिलं काय करायचं, कॉर्नफ्लॉवर टाकायचं, थोडासा रवा टाकायचा. रवा तुम्ही भिजत टाक ठेवून मळला तरी चालेल किंवा डायरेक्ट मळला ते केलं तरी पण चालेल. आणि थोडीशी हळद, आणि चवीपुरतं मीठ. आणि हे डालडा डालडा गरम करून टाकलं तरी चालेल, असं थंड टाकलं तरी पण चालेल. हे बघा, हे डालडा सगळं मिक्स करून घ्यायचं एकत्र. जेवढं घट्ट पीठ मळता येईल ना तेवढं घट्ट पीठ मळायचं. इथे कमीत कमी पाण्याचा वापर करायचा इथे. हे बघा, तर हे सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि घट्ट मळायचं एकदम पीठ, पाणी जरा थोडंसंच पाणी घालायचं त्याच्यात. आणि हे बघा, असं अशी जी मूठ आवळली पाहिजे, असं घ मिक्स करून सगळं पिठाला ते डालडा आणि सगळं ना चोळून घ्यायचं रवा. आणि जेवढं घट्ट पीठ मळता येईल ना तेवढं घट्ट पीठ मळायचं आहे. हे बघा, तर थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी नाही घालायचं. आपल्याला खुसखुशीत करायचे आहेत ना, घट्ट मळायचं. आता हे सगळं मी मळून घेते पीठ. हे बघा पीठ मळलं, किती घट्ट मळले ते बघा. आणि याच्यावर ओला कपडा अजिबात टाकायचा नाही, अजिबात ओला कपडा ठेवायचा नाही. एक तर प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये गुंडाळून तरी ठेवा, नाही तर झाक असं झाकणं त्याच्यामध्ये ते ठेवा. हे बघा, हे सगळं टाळलं मी याला पुसून घेतलं. आता जेवढा टाईट मळता येईल ना तेवढा टाईट मळायचा. आता मी याच्यात रवा घातला ना, तो रवा फुगला पाहिजे, म्हणजे त्याच्यासाठी दहा मिनटं मी ह्याला असंच ठेवणार आहे. नाहीतर तुम्ही रवा की ना पाण्यात भिजत ठेवला तर हरकत नाही. तर झाकून ठेवते. पीठ मळून झालेलं आहे बघा. इथे लावायला मैदा घेतला आहे, इथे पाणी घेतलं आहे आणि हे सारण आहे, एवढ्या वस्तू घेतल्या. आता मी याचे काय करायचे, छोट्या छोट्या लाट्या लाटून घ्यायच्या. हे बघा, लहान लहान लाट्या लाटून घ्यायच्या. पहिले ह्या गोळे करून घेते असे. हे बघा गोळे करून घेतले. आता लाट्या लाटून घ्यायच्या. ह्या लाट्या आहेत ना त्या लाटून घ्यायच्या. हे बघा, सारखा सारखा मैदा लावायचा नाही, एकदाच मैदा लावायचा आणि लाटायला लावायचा. त्याच्यात एका असं डालडा आहे ना, म्हणजे ऑटोमॅटिक लाटलं जाणार. फक्त एकदाच लावायचा, चिकटू नये म्हणून. हे बघा, हे एकदम कडक मळलं आहे ना, म्हणून ते गो साईडने कडक हे झाले आहेत. हे मोदक खूप खुसखुशीत होणार. तर राहिलेले मी सगळं लाट्या लाटून घेते. हे बघा, लाटून झाले आहेत. आता मी एक पुरी घेतली, हे बघा, त्या पाती घेतली आणि पातीला मी असं ह्या चमच्यावर ठेवलं असं. हे बघा, तुमच्याकडे वाटी असेल तर वाटी वाटीवर वाटीवर ठेवा. असं चमच्यावर ठेवलं, हे बघा, आणि त्याच्यामध्ये तर सारण भरायचं. हे बघा, त्याच्यामध्ये सारण भरायचं आणि हात पाण्यामध्ये फक्त हात बुडवायचा. हे बघा, पाण्यामध्ये फक्त हात बुडवायचा बुडवायचा आणि असे हे करून घ्यायचं. मी याच्या अगोदर पण एक व्हिडिओ शेअर केलेला आहे असा, त्या वाटीच्या साहाय्याने केलेलं. असं आवळून घ्यायचं गच्च, तर पाणी लावायचं हाताला. हे बघा, ठेवतानाच ना अशी आतमध्ये धरून ठेवायची बघा, असं खोल खोल, म्हणजे आपलं पुरण कसं ना जिथल्या तिथे राहतं. हे बघा, आणि हात हात पाण्यात बुडवायचा फक्त, आणि असं प्लेटी घालत जायचं. आपण साडीला कसं प्ले निऱ्यानं प्ले प्लेटी घालतो तशा प्लेटी घालत जायच्या आणि ते पाणी लावूनच असं दाबायचं जाऊन. एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं. हे बघा, हे बघा, आता मी तुम्हाला बिना चमच्याचं भरून पण दाखवते, पण ज्यांना जमत नाही ना तरी किंवा वाट वाटी घेतला तरी चालेल, कारण चमचा कसा सरकत राहतो ना, वाटी घेतलं तरी पण चालेल. आहे बघा, वाटी छोटी घ्यायची, माझ्याकडे हा होती छोटी वाटी, भेटत नाही मला, हरवली म्हणून चमचा घेतला. असं घ्यायचं, एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं. हे बघा, काय करायचं, असं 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 पकडायचं, अजून एक स्टिक दाखव, बघा असं पकडायचं, पुन्हा वा वाटी चमच्याची पण गरज नाही. आणि हाताला फक्त पीठ लावून घ्यायचं, बा सॉरी पाणी लावून घ्यायचं. आणि सारण इकडे आलं असेल ना तर साईडला करायचं, मध्येच घ्यायचं. हे बघा, आणि एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाकायचं. हे बघा, बघा अर्ध्या प्लेटी घालून घ्यायच्या आणि हाताला पाणी लावायचं. कमी वाटलं ना तर परत अजून भरायचं. हे बघा, दाबताना पाणी लावून दाबायचं जोरात जोरात, नाही तर तेलात जाऊन मोदक उघडणार.
पीठ एकदम कडक मळलं ना त्यामुळे त्याच्या साईडच्या कडा आहेत ना त्या फाटतात. हे बघा, आणि सगळे मोदक मी असेच करून घेणार आहे. हे बघा, आता मी पहिले हे तळून घेणार, कारण का माहिती आहे की ते कडक होत जाणार, कारण ह्याच्यात माहिती हे आहे ना, रवा घातला आहे, कॉर्नफ्लॉवर घातला आहे, डालडा घातलं आहे, पीठ सगळं झाकून ठेवायचं तसं. हे बघा, तेल तापत ठेवलं आहे, तर तेल तापलं की नाही चेक करूया. हे बघा, तेल तापलंय. तेल तापलं की गॅस ना मीडियम करायचा. हा मोदक आहे ना असं उलटा टाकायचा. बघा, जाळाने वर तेल सोडायचं. हे बघा, पीठ कमी लाव, असं जाळाने तेल सोडायचं, नंतर त्याला मग सरळ करायचं. हे बघा, आता मी कसे थोडेसेच करते ना, म्हणून त्याला मी थोडंसं तेल घातलं आहे, कारण मी जास्त करणार नाही. मी सारण केलं आहे ना, मी गावी जाताना जेवण जाणार आहे. चांगलं भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे, चांगले तळून घ्यायचे. हे बघा तळून झालेले आहेत, त्याला काढून घ्यायचे आणि दुसरे तसेच घालायचे. हे बघा उलटे सोडायचे, गॅस बारीक ठेवायचा करून बाहेर काढून घ्यायची. ते परतून घेते. तर राहिलेले सगळे मोदक आहेत ना, मी असेच तळून घेणार आहे. मोदक करून झालेले आहेत, तुम्हाला मी यातला एक तोडून दाखवते. हं, किती खुसखुशीत झालाय तो बघा. हे बघा किती खुसखुशीत झालाय, एकदम जसं आपली खारी असते ना, खारीसारखं पीठ झालंय त्याचं. हे बघा अजून आता गरम आहेत ना, म्हणून थोडे अजून नरम, म्हणजे थोडेसे नरम आहेत, पण जर एकदम थंड होतील ना तर एकदम खुसखुशीत होणार. मी केलेले मोदक तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि ह्या गणपतीला तुम्ही असेच असे मोदक करून बघा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.